शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अकारण कारण करुणा वरुणालय अखिल गुणनिधान भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा, अलंकापुरीचा राजा संत सम्राट ज्ञानराज माऊली, श्री संत जगद्गुरु तुकोबाराया आदि करून सर्व संत महंत अध्वर्यू मातृवर्ग पितृवर्ग सर्व जमलेले अपतेष्ट पै पाहुणे, या गोरे परिवारावरती प्रेम करणारे सर्व क्षेत्रातील राजकीय सामाजिक अधिकारी पदाधिकारी आबालवृद्ध, अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम मंडप, सुंदर असं नियोजन, सर्व टाळकरी महाराज मंडळी, महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य मृदंगाचार्य विनेकरी माऊली आणि ज्यांच्या माध्यमातून येण्याचा योग आला आदरणीय गणेश भाऊ काटे. खऱ्या अर्थाने आज आपण किम निमित्ताने एकत्र आलेलो आहे सर्वांना ज्ञात आहे. कैलासवासी आदरणीय तानाजीराव ज्ञानोबा गोरे आज दादांना जाऊन खऱ्या अर्थाने 11 वर्षे झाले आणि 11 वर्षानंतर महाराज त्यांच्या असणाऱ्या सुनबाई आदरणीय गौरीताई सर्वच परिवार आदरणीय दादांचे दोन्ही चिरंजीव सचिन दादा असतील, सागर दादा असतील, सर्व आप्तेष्ट गोरे परिवार आणि खऱ्या अर्थाने आज पुण्यतिथीचा सोहळा आहे. लक्षात घ्या, पुण्यतिथी म्हणजे नेमकं काय? एक असतं श्राद्ध, एक असते पुण्यतिथी, तिसरं असतं पुण्यस्मरण. श्रद्धेने केलं जातं त्याला श्राद्ध म्हणलं जातं. दादांच्या जाण्याने जी तिथी पुण्यवान झाली तिला पुण्यतिथी म्हटलं जातं आणि त्यांचं स्मरण केल्यानंतर आपल्याला पुण्य प्रदान होतं, त्याला पुण्यतिथी म्हटलं जातं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव महाराज हो. दादांच्या जीवनामध्ये आदरणीय तानाजी दादा त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत असे सत्कर्म केलेले आहेत आणि सत्कर्म केल्याच्या नंतरच एवढ्या दिवस कीर्ती राहत असते दादा. लक्षात घ्या, कीर्ती कोणाचीही राहत नाही. कीर्ती राहण्यासाठी पुण्य लागत. अहो, रात्री आपण भाजी खाल्लेली सकाळी आपल्याला आठवत नाही, खरंय का नाही आजी? हा, आज 11 वर्ष झाले, जवळजवळ एक तप होत आले, म्हणजे पुढल्या वर्षी 12 वर्ष होतात, एक तप होतंय महाराज. इथं आज अशी परिस्थिती झाली महाराज, पुण्यतिथी द्या सोडून मायबाप सांभाळणं लोकांना जीवावर आलंय. वृद्धाश्रम हे पहा तुम्ही महाराज, परिस्थिती आज अशी झाली, दोन पोरं असावेत, थोरल्याकडे 15 दिवस, धाकट्याकडे 15 दिवस, आणि जर एकटीचा महिना आला तर अशी परिस्थिती झाली महाराज. पण आज विचार करा, आज हा गोरे परिवार, दोन्ही दादा असतील, आदरणीय गौरीताई असतील, किती मोठ्या उत्साहाने महाराज आज तानाजी दादांचं पुण्यस्मरण साजरं करतात. लक्षात घ्या, तानाजी दादांच्या पुण्यस्मरणा दिवशी पवित्र अशा या भूमीमध्ये टाळ मृदंग वाजल्या जातोय, हरिनाम गायल्या जातोय. हे कोणाच्या घरी होत नसतं महाराज. भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवान माणसाच्या दरबारामध्ये टाळ वाजल्या जातो, भाग्यवान माणसाच्या दरबारामध्ये अन्नदानाची पंगत उठल्या जाते, भाग्यवान माणसाच्या घरीच हा मोठा सोहळा होत असतो. आणि हा मृत्यूलोकातला सोहळा आज जर दादांच्या स्मरणार्थ एवढा सुंदर होत असेल तर दादांना वैकुंठात तिथं सुद्धा आनंद होत असेल महाराज. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा माझी कीर्ती, याही भूमंडळा माझी कीर्ती.
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा कीर्ती माझी.
याही भूमंडळा तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा माझी कीर्ती, याही भूमंडळा माझी कीर्ती. लक्षात घ्या, तुका म्हणे गाजे वैकुंठी सोवळा, याही भूमंडळा माझी कीर्ती. महाराज, मृत्यू लोकामध्ये तानाजी दादांच्या नावाची कीर्ती होती असं नाही. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोवळा, याही भूमंडळा माझी कीर्ती. अनंत दिवस आपलं नाव राहण्यासाठी पाठीमागे पुण्याई लागते. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी राजे आहेत का आज आपल्यात? नाहीत. पण राजांच्या फोटोकडे पाहिलं तरी माणसाला स्फूर्ती मिळते आजही. का? आजही ते जिवंत आहेत कीर्ती रूपाने. हा, आहेत की नाही दादा? आजही त्यांची कीर्ती आहे म्हणजे ते जिवंतच आहेत. बर, तुकोबारायला एका साधकाने विचारलं, महाराज मला पुण्यवंत व्हायचंय, काय करू? महाराजांनी पाहिलं नाही, परत आवाज दिला, महाराज मला पुण्यवंत व्हायचंय, मी कोणत्या डोंगरावर जाऊ? भंडाऱ्या डोंगरावर जाऊ, भामचंद्र डोंगरावर जाऊ का गोरडेश्वर डोंगरावर जाऊ? महाराज म्हणले, येडपटा गप बस, कुठल्या डोंगरावर जाऊ नको बाबा, कलियुग आहे, दर्यात डोंगर शोधू नको. तुला सांगतो, पुण्यवंत व्हायचंय ना? हो महाराज, मला पुण्यवंत व्हायचंय. महाराज म्हणतात, एक काम कर, घेता सज नाची नावे, घेता सज
नाचे नावे, घेता सज नाचे नावे.
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे,
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे,
पुण्यवंत व्हावे, व्हावे,
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, घेता सज नाचे नावे, घेता
महाराजांना प्रश्न केला, महाराज नेमके सज्जन कोणाला म्हणायचं? बरोबर आहे का नाही दादा? लय मोठाल्या माळा घातला म्हणजे सज्जन म्हणायचं का? अहो मोठाल्या माळा घालून सुद्धा दुसऱ्याचे बांध करणारे काय कमी आहेत का? सज्जन कोणाला म्हणायचं? महाराज म्हणतात कृपाळू सज्जन तुम्ही संतजन. जे कृपाळू आहेत, जे श्रोत्री आहे, ब्रह्मनिष्ठ आहेत आणि कृपाळू आहे त्यांना काय म्हणायचं? सज्जन म्हणायचं. ज्ञानोबारायाला विचारलं, माऊली तुम्हाला गोडी कशामध्ये? ज्ञानोबाराया म्हणतात, सांगू, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, राम कृष्ण आवडी सर्व काळ.
राम कृष्ण आवडी सर्व काळ, राम कृष्ण आवडी सर्व काळ. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, राम कृष्ण आवडी सर्व काळ.
जय हो.
राम कृष्ण आवडी सर्व काळ, राम कृष्ण आवडी सर्व काळ.
हा
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
महाराज म्हणतात ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, वैष्णव त्याला म्हणायचं. हरी दिशे जनीवनी आत्मतत्वी, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. वैष्णवाच्या दृष्टीने प्रत्येकामध्ये हरी दिसला पाहिजे. सावता महाराजांना कांद्यामध्ये हरी दिसत होता, भाजीत हरी दिसत होता. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. सज्जन त्याला म्हणतात. आणि त्या सज्जनाची कीर्ती असते दादा, कीर्ती राहत असते. लक्षात ठेवा, माणूस मरण पावतो याचा अर्थ काय?
बरोबर आहे? याचं नाव काय आहे? मृत्यूलोक आहे. आणि मृत्यूलोकातले माणसं हे मरतच असतात. नक्की सिद्धांत आहे हा. याचं नावच मृत्यूलोक आहे. म्हणून उपजे ते नासे, नासिले ते पुनरपी दिसेन, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे का. जसं घड्याळाचा काटा पुन्हा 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 फिरत राहणार आहे, तसं जन्म मृत्यूचे या ठिकाणी फिरत राहणार आहे. जन्म मृत्यूच्या सोहळ्या ना म्हणून हे धनंजया, जन्म आणि मृत्यू या सृष्टीवरती राहतच राहणार आहे. म्हणून याचं नाव आहे मृत्यूलोक. इथं जन्माला आलेला प्रत्येक जण मरणार आहे, बरोबर आहे? ज्याचा जन्म झाला त्याचं बारसं होणारच आहे, बरोबर आहे? ज्याचं बारसं झालं त्याचं तेरसं होणारच आहे. म्हणजे जो जन्माला आला तो एक दिवशी जाणारच आहे ना. अहो, जन्माला आल्यानंतर माणूस.